बघा, 2 वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे 600 रुपये, 615 रुपये आहे, तर मुद्दल किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्नामध्ये मुद्दल किती असा प्रश्न, या उत्तराप्रत जाण्यासाठी व्यवहारातील व्याजदर काय हा प्रश्न मनाशी प्रथमतः विचारा आणि व्याजदर काढण्यासाठीचं एक सूत्र लेकरांनो पक्क लक्षात ठेवा. व्याजदर म्हणजे अर्थात व्याजदर बराबर फरक भागीला एका वर्षाचं सरळ व्याज आणि गुणीला 100. या सूत्रानुसार प्रथमतः व्याजाचा दर शोधणे परम कर्तव्य. लक्ष द्या, इथं फरक म्हणजे हे 615 आणि याच्यामधून 600 हा व्याजातील फरक 15 रुपये, व्याजातील फरक 15 रुपये फरकाच्या ठिकाणी मांडा, भागीला एका वर्षाचं सरळ व्याज. इथं 2 वर्षाचं सरळ व्याज दर्शवलं 600 रुपये. लेकरांनो लक्ष द्या, एका वर्षाचं सरळ व्याज किती हो तर 600 भागीला 2 अर्थात 300 रुपये. इथं गुणीला 100, या 2 शून्यासाठी हे 2 शून्य घालवा लेकरांनो, 3 5 15 म्हणजे काय तर 5, इकडं हा एक गुणीला गुणाकार 5 1 5, 5% हा व्यवहारातील व्याजदर आम्हाला मिळतो. आता मिळालेल्या व्याजदरावरून मुद्दल आणि त्या मुद्दलीचा शोध घ्यायचा कसा? परत एक सूत्र, फरक बराबर कंसामध्ये दर आणि भागीला 100 कंसाचा घात यन. हे सर्व करत असताना मात्र इथं फरक बराबर कंसासोबत पी गुणीला घ्यायला विसरू नका, जसं मी विसरलो. अनवधानासाठी दिलगिरी व्यक्त करतो, लक्ष द्या.
मग हा फरक व्याजातील आहे 15 रुपये. लेकरांनो, आपल्याला प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजेच मुद्दल विचारली. व्याजाचा दर माहीत झाला 5%, छेदस्थानी 100 आणि एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स, मुदत, अर्थात मुदत आहे 2 वर्ष, यांच्या ठिकाणी 2 मांडा. 15 बराबर पी. आता कंसातील प्रोसेस म्हणजे 5 1 5 आणि 5 गुणीला 20 म्हणजे 100. हे 1/20 कसे आले लक्षात आलं तुमच्या? वाटल्यास इथं मांडतो बारीक अक्षरात आणि त्याचा वर्ग. आता 15 बराबर पी कंसामध्ये 1/20 आणि त्याचा वर्ग म्हणजे एकचाही वर्ग आणि 20चाही वर्ग. 20चा वर्ग 2चा वर्ग 4, 0चा वर्ग 2 0. लक्ष द्या, हे पद या पी सोबत गुणीला 15 बराबर पी गुणीला 1 छेदस्थानी 400. आता लेकरांनो, हे 415 कडे येताना गुणीला स्वरूपात मांडावे का लागतात हो सर? समोर हा 1 आणि पी यांचा गुणाकार अर्थात पी. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल गुणीला स्वरूपात मांडावी लागते. हा गुणाकार 15 चौक 60 आणि त्यावर हे 2 शून्य म्हणजे 6000 रुपये बराबर पी. म्हणजे ही पी काय तर प्रिन्सिपल अमाऊंट म्हणजेच काय हो तर मुद्दल. मुद्दल हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये लेकरांनो दर्शवलेलं आहे. ओके. मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याजातील फरक दर्शवला असता व्याजदर, मुदत काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.